फेब्रुवारी महिना आला की सर्वांना वेध लागतात ते म्हणजे आपल्या राजाच्या जयंतीचे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे. दरवर्षी आपण एकोणावीस फेब्रुवारी रोजी तारखेप्रमाणे आपल्या राजाची जयंती धूमधडाक्यात साजरी करतो. सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रयतेच्या राजाची तीनशे त्र्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. खरे तर शिवरायांनी त्या काळात मुस्लिमांचा कधीही द्वेष केला नाही, तर मुस्लिम राज्यकर्त्यांचा द्वेष केला. याला पुरावा म्हणजे विजापूर येथील आदिलशहाच्या सातशे पठाणांची तुकडी शिवरायांच्या स्वराज्यात विलीन झाली होती आणि म्हणून शिवरायांनी त्यांच्यासाठीही मशिदी बांधल्या, तेथे दिवाबत्तीची सोय केली. यावरून शिवरायांचे जाणतेपण जाणवते. एवढा बारीक विचार करणारा राजा हा जाणताच, म्हणून या शिवजयंती निमित्त एवढेच म्हणावे वाटते की अंधार पडत चाललाय आता दिवा पाहिजे, अंधार पडत चाललाय आता दिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा या महाराष्ट्राला शिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा या महाराष्ट्राला शिवा पाहिजे, असे म्हणत सिन्नर तालुका मनसेच्या वतीने या शिवजयंती निमित्त आडवा फाटा भागात शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करत त्यांची तीनशे त्र्याण्णववी जयंती उत्साहात साजरी केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी चौकात मिठाईचे वाटप केले. या प्रसंगी सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार व सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या हस्ते पुतळा पूजन करण्यात आले. या प्रसंगी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश येलमामे, अमोल जाधव, जिल्हा संघटक तुषार कपोते, बाळासाहेब गोळेसर, विधानसभा अध्यक्ष दिलीप केदार, शहर अध्यक्ष गणेश मुत्रक, तालुका सरचिटणीस संतोष सानप, शहर उपाध्यक्ष भिवाजी शिंदे, तालुका उपाध्यक्ष कृष्णा पालवे, धनंजय बोडके, रामदास खैरनार, मनसे विद्यार्थी जिल्हा संघटक सागर बेनके, बाळासाहेब पवार, कैलास शहाणे, अमित कांबळे, लखन खर्डे, शरद घुगे, सागर वाकचौरे, अस्मिता सरवार, मनीषा वाघ, प्रदीप लोणारे, अभिषेक पालवे, ऋषिकेश पालवे, चेतन दराडे, भगवान आव्हाड, समीर पठाण आदींसह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जय शिवाजी. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तर्फे यावर्षी आडवा फाटा येथे छत्रपती संभाजी महाराज चौक शिवजयंती साजरी करण्यात आली. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व सिन्नरवासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आपणही सर्वांनी शिवजयंती उत्साहात साजरी करावी हे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये साजरी होत आहे. सदरची जयंती साजरी होत असताना जनतेमधला जो आवाज आहे, जनतेमधला जे महाराजांबरोबरचं प्रेम आहे, ते सगळे स्तरामधून आपल्याला दिसून येत आहे. छत्रपतींनी.